फोटोग्राफर विनय पुणेकर याची गोळी झाडून हत्या, पोलिसांचा तपास सुरू. फोटोग्राफर विनय पुणेकर हे गेल्या अनेक दिवसापासून पत्नीपासून विभक्त एकटेच राहत होते. त्यांच्या गळ्यावर गोळी मारण्यात आली आहे. त्यांच्या हत्येमागे नेमकं कारण कोणतं याचा तपास सुरू आहे. यासाठी टीम तयार करण्यात आली असून काही फोटो व मोबाईल फोन मिळालेत आणि पोलीस पथक तपासणीसाठी रवाना झालेलं आहे. खुनाच्या घटना रोखण्यात नागपूर पोलिसांना अपयश आल्यानं नागपूर शहरातील कायदा व सुव्यवस्था ढासळल्याचं दिसून येत आहे. हत्येच्या आणखी एका भयंकर घटनेत नागपूर टाइम्सचे माजी पत्रकार विनय उर्फ बबलू पुणेकर यांची अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या घरी गोळ्या झाडून हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विनय हा त्याच्या गोळीबार चौकातील घरी असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याची जागीच हत्या केली. नागपूर टाइम्सनंतर विनयने दिनशॉजमध्ये मार्केटिंगमध्ये प्रवेश केला होता. परिस्थितीची माहिती घेत नागपूर पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि खुनाचा गुन्हा दाखल केला. आरोपीचा शोध सुरू आहे. विशेष म्हणजे या वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात 24 दिवसात खुनाची ही 13वी घटना आहे. खुनाची मालिका सुरूच असतानाच यामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न निर्माण होत असून विशेषतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांच्यासाठी हा प्रश्न निर्माण झाला आहे.
हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही प्राथमिक आम्हाला जी इन्फॉर्मेशन, जे फुटेज आम्हाला त्या ठिकाणाहून प्राप्त झालेलं आहे, तर त्या व्यक्तीचा आम्ही शोध घेत आहोत आणि हा गुन्हा लवकरच आम्ही डिटेक्ट करू.
काय कारण वाटते सर? काय जुन्या संपत्तीचा वाद आहे की काय आहे? काय जुनी रायवली आहे?
नाही, सध्या आत्तापर्यंत आम्ही जे काही प्राथमिक आम्हाला आहे, काही फुटेज मिळालेत, काही फोटो मिळालेत, त्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि पुढं त्याचं निश्चितच आम्ही कारण मिळेल की कोणत्या कारणाने हा घटना घडलेली आहे.
सर, हे जे
आरोपीचं काय स्टेटस आहे? आरोपी
एक तरुण दिसतोय त्याच्यामध्ये, काय
त्याच्या अनुषंगानेच आम्हाला काही फोटोग्राफ्स मिळालेले आहेत आणि आम्ही जे CDR, जे मृतकाचा मोबाईल पण आम्हाला मिळालेला आहे, त्याच्या अनुषंगाने सकाळपासून कोणी कॉल केलेले आहेत, कोण आलेले आहेत, कोण भेटाय येणार होते, त्यांच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
हे जे पुणेकर आहे, एकटे राहत होते का इकडे, काय काय माहिती?
प्राथमिक माहिती तशीच आहे की ते एकटे राहत होते. आणखीन इतर आम्ही संबंधित नातेवाईकांची आणखीन चौकशी केलेली नाही आहे, त्यांची
हत्या कशा पद्धतीने झालेली आहे? गोळी मारून काय सायलेन्सर होतं बंदुकीवर असं बोललं जातं?
नाही, आणखीन आतापर्यंत माहीत नाही, त्याच्याबद्दल सांगता नाही येणार, पण प्राथमिक जर दिसते की गोळी गळ्यावरती मारलेली आहे आणि त्याच्या सकाळची खाली केस पण त्या ठिकाणी स्पॉटला मिळालेली आहे.
सर, त्यांनी आपल्या कुठल्या मित्रासोबत शेअर केलं होतं की त्यांचा झगडा चालू आहे, काही मुलांसोबत चालू आहे, तर
नाही, आणखीन आम्ही त्या तोपर्यंत पोचलो नाही. प्राथमिक जी माहिती आहे की आम्हाला प्राथमिक आहे की आरोपी डिटेक्ट होणं महत्त्वाचं आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास पथक तयार केलेलं आहे.
किती राऊंड फायर झाले?
एक राऊंड दिसतोय प्राथमिक फायर झालेला.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.